नमस्ते मित्रांनो जीशोच्या या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत मी कृष्णा रिसर्गम सोलापूरमधून आणि आता आपण आज ॲडव्हान्स सेटिंग बघणार आहोत मी ओपन केलेलं आहे पहिलं आहे ओ सी आर सेटिंग आहे ऑपरेशन सेटिंग आहे टायपिंग सेटिंग आहे आर्टिकल रीडिंग मोड सेटिंग आहे स्टार्ट एक्सटेन्शन आणि बॅकअप अँड रिस्टोर प्रोफाईल तर हे जास्त आपल्या उपयोगाचं नाही आहे आणि टायमर सेटिंग तर आज आपण टायमर सेटिंग बघूया कारण ते जास्त आपलं उपयुक्त आहे तर मी ओपन करतो टायमर सेटिंग म्हणजे काय तर जसं आपण तासा तासाला किंवा अर्ध्या तासाला टाईम सांगणं अपेक्षित धरतो त्यासाठी आपण अनेक ॲप्लिकेशन वापरतो वेगवेगळे जसं स्मार्ट अनाऊन्सर असेल हे ना स्पीकिंग क्लॉक असेल से द टाईम असेल तर आता हे थर्ड पार्टी ॲप्लिकेशन म्हणण्यापेक्षा एक्स्ट्राचं ॲप्लिकेशन वापरण्याची काही गरज नाही कारण जिशोमध्ये त्यांनी डिफॉल्टच असे एक फीचर दिलं आहे ज्यामुळे आपण जे या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून काम करून घेणार तेच आपण जिशोच्या माध्यमातून करून घेऊ शकतो तर बघूया आपण काय काय तर त्याचं म्हणणं असं आहे की हे बटन तुम्ही चेक केलं तरच तुम्हाला तुमच्या अपेक्षेनुसार तो वेळ सांगेल किंवा टाईम अनाऊन्समेंट करेल तर त्यासाठी आपण पहिलं या बटनला आपण चेक करूया Time announcement TTS settings. Time announcement TTS settings. Automatically read the time of check controls. Whether the time check and check baga. Automatically read the time check controls. Whether the time should be automatic reading interval every five minutes. Ataite baga 5 minute default Every five minutes checked. Every ten minutes unchecked. Every fifteen minutes unchecked. Every thirty minutes unchecked.

तर तुम्ही चेक करू शकता तर मी फिफ्टीन मिनिटला चेक केलेला आहे तर दर पंधरा मिनिटांनी तो सांगेल किंवा तुम्ही पाच मिनिटांनी केले तरी तो पाच मिनिटांनी सांगेल हां ॲक्टिव्ह आवर म्हणजे ज्या दरम्यान तुम्हाला हे टाईम अनाऊन्समेंट पाहिजे त्यांनी इथे डिफॉल्ट सकाळी आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत म्हणजे चोवीस तासाच्या घड्याळानुसार ट्वेंटी थ्री आवर्सपर्यंत दिलेलं आहे याच्यामध्ये आपण चेंज करू शकतो डबल टॅप करून आपण आता मी सिक्स करतो डिफॉल्ट बघायच चेक्ट, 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 चेक्ट। मी सकाळी सहा आणि रात्री दहा केलेलं आहे आणि okay, इथे but... ओके ला ला। तर तो टाइम सकाळी सहा वाजल्यापासून सांगेल तर रात्री दहा वाजेपर्यंत सांगणार आणि त्याच्यानंतर तो ऑटोमॅटिक बंद होणार बघा

आता हे हॅप्टिक म्हणजे काय व्हायब्रेशन जेव्हा टाइम सांगत असेल तेव्हा वायब्रेशन तुम्हाला हवं असेल तर ते चेक ठेवायचं मला नको आहे म्हणून मी इथे आणि चेक केलेलं आहे आता इथे तुम्हाला टाइम रिसेटसुद्धा करता येतं समजा तुम्हाला वाटलं नको काहीतरी परत इथे डबल टॅप केलं की डिफॉल्ट जे आहे ते रिसेट होऊ शकतो आणि स्टार्ट जेव्हा पाहिजे तो आ, तो विचारून तुम्हाला स्टार्ट करेल तर त्याला शक्यतो नॉट चेकच ठेवायचं याला आपण चेक ठेवायचं जसं आहे तसं आता इथे लेबल करू शकतो पण मला करायचं नाही कारण बेसिक युजर आपण असेल तर ते हळूहळू शिकूया कारण नाहीतर डोक्यात कन्फ्युजन होईल म्हणून हे मी आता इथे दाखवणार नाही तुम्हाला तर अशा पद्धतीने हे टाइम सेट करू शकतो त्याच्यानंतर

automatically use OCR check controls whether the OCR engine is used with an unlabeled item, a picture or any other in the filter keywords while recognizing subtitles allows to replace common OCR errors with correct subtitle recognition, default landscape mode, ask every time. So what do we have to do with this, we have to keep Filter keywords while recognizing subtitles by the OCR allows to set custom settings related to the by OCR engine, the back button, advanced settings. So OCR, we have only this much to use. Typing settings, operation settings, timer settings, typing settings. Typing settings. आता हे टायपिंग सेटिंग जे आहे कॅपिटल हवा असेल तुम्हाला त्यांनी ए असं ज जसा आवाज येतो तसा असेल तर हे बटन चेक करायचं म्हणजे कॅपिटल अँड स्पॉलमधील फरक तुम्हाला समजेल हे बटन अनचेक ठेवा कारण कीबोर्ड तुम्ही टाईप करत असताना जर

आता ए ॲपल बी ब्रॉबो ते हवं असेल तर इथं तुम्ही चेक, चेक, चेक करायचं म्हणजे ए ॲपल आपण जनरली बेसिक युजर आहे कधी कधी वी आणि बीचा फरक कड कळत नाही बॉल किंवा ब्राबो म्हटलं तर बी कळतो पण वी बी नुसतं म्हटलं तर ते कळत नाही तर त्याच्यासाठी आपल्याला हे <coughs> सॉरी चेक बटन ठेवायचं आहे

Typing setting, Operation settings. Typing settings. Operation settings. At the operation setting, Madehot. Use one finger full screen up check swipe up from the bottom. Meet the focus item object. Prevent accidental touches on resume browse by touch or speech feedback and browse by touch. When the notification bar with a one use one full screen navigation up, check swipe up from the bottom part of the screen to execute full screen and above. <coughs> डिसेबल करायचे नाही कारण टच केलं की तो डिसेबल होईल आणि बोलणार नाही अकराच्या वर तुमचं व्हर्जन असेल तर वन फिंगर नॅव्हिगेशनने आपण ते करू शकतो हे बटन जर चेक केलं तर हे जसं तसं ठेवा हे पण जसं तसं ता तर याच्यामध्ये एवढंच होतं आणि आता हे महत्व आहे पॉवर मॅनेजमेंट सेटिंग ओपन हो केलेलं आहे अनेक मित्रमैत्रिणींची तक्रार असते की जी शो आपण वापरलं की आपली बॅटरी लवकर संपती हे सत्य आहे पण त्याच्यासोबत आपण एकापेक्षा अनेक फीचर वैशिष्ट्य वापरत असतो बघा आपलंच जेवढं आपण काम कराल तेवढी आपल्याला भूक लागते तसं इथे आहे त्यामुळे पण त्याच्यासाठी सुद्धा जिशोने आपल्याला पर्याय दिलेला आहे हे चेक करायचं आहे एक मिनिट पॉवर मॅनेजमेंट सेटिंग मध्ये असतं ह्याला डिफॉल्ट चेक करायचं आहे आपल्याला आणि हे पण चेक करायचं म्हणजे तुमची बॅटरी जी आहे ती कमी प्रमाणात वापरली जाईल तुमचे जर हे बटन नॉट चेक असतील तर तुमची बॅटरी ही वीस टक्के वापरत असेल तर ह्याला तुम्ही चेक केली नॉट चेक असताना वीस टक्के आणि चेक असताना साधारण सात आठ टक्के बॅटरी वापरली जाते तर अशा पद्धतीने आपण बॅटरीसुद्धा वापरू शकतो तर या ॲडव्हान्स सेटिंगमध्ये महत्त्वाचे जे काही गोष्टी होत्या त्या एवढ्याच आहेत जे बेसिक आपण युजर आहे त्यांच्यासाठी तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला जरूर आवडेल आवडला तर लाईक करा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका हा व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायलासुद्धा विसरू नका आपल्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये जरूर लिहा त्याचा आपण जरूर विचार करू आणि मदत करण्याचा आपण नक्की आप प्रयत्न करू जी शो नक्की वापरा म्हणजे आपल्याला आणखी खूप साऱ्या गोष्टी शिकता येतील तर भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार